निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना महिलांसाठी नवसंजीवनी ठरेल. डॉक्टर भूपाल गिरीगोसावी. योजनेद्वारे वर्षभर महिलांवर होणार मोफत उपचार. रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरतर्फे आम्ही वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना सुरू करत आहोत. खास महिलांसाठी असणारी ही महाराष्ट्रातील पहिलीच आरोग्य योजना असून वर्षभर या योजनेअंतर्गत महिलांवर सर्व शस्त्रक्रिया व औषधोपचार मोफत केले जाणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही योजना नवसंजीवनी ठरणार आहे. तरी महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरीगोसावी यांनी पत्रकार बैठकीत केले. यावेळी LRP आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील, डॉक्टर प्रसन्न गवळी, डॉक्टर संजय पाटील, डॉक्टर सोनल शहा, डॉक्टर अमित शेंडगे, विनय चव्हाण, विश्वजित पाटील उपस्थित होते.
मी डॉक्टर गिरी गोसावी, वैद्यकीय अधीक्षक, प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर. आम्ही नवीन योजना लॉन्च करत आहोत, जी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्यांदाच चालू होत आहे. त्याच्यामध्ये निशिकांत दादा लाडकी बहीण योजना ही दिनांक 19 ऑगस्ट 24 ते 18 ऑगस्ट 2025पर्यंत आपण देत आहोत. या योजनेमध्ये सर्व वयोगटातील स्त्रिया ना सर्व प्रकारच्या आजारावर मोफत उपचार करणार आहे. मोफत उपचाराबरोबरच त्यांच्या दोन वेळच्या जेवणाची सोय करण्यात येणार आहे. त्यांच्या ब्रेकफास्ट आणि चहाची सोय करण्यात येणार आहे. पेशंटबरोबर जे नातेवाईक आहेत त्यांच्या नातेवाईकाची आम्ही जेवणाची सोय मोफत केलेली आहे. या योजनेचा लाभ वाळवा तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांनी घ्यावा अशी आम्ही सर्वांच्या मार्फत आपल्याला विनंती करत आहे. या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये एक्सरे, मॅमोग्राफी, हॉस्पिटल मोफत सुविधा ज्या आहेत, X-ray, mammography, CT scan, MRI, angiography, angioplasty हे सर्व उपचार आम्ही मोफत करत आहोत. त्याचबरोबर मेडिसिन विभाग, सर्जरी विभाग, अस्थिरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, नाक कान घसा, त्वचारोग विभाग, नेत्ररोग विभाग, छाती व छातीशी संबंधित आजार, दंतरोग विभाग याच्यावर सर्व उपचार आम्ही मोफत देणार आहोत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.